भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त म्हसवड पोलिसांनी अनोखा उपक्रम राबवला असून चोरीस गेलेले व हरवलेले 16 लाख रुपये किमतीचे 61 मोबाईल म्हसवड पोलिसांनी नागरिकांना सुपूर्द केलेत. म्हसवड पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने महाराष्ट्रासह कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यात शोध मोहीम राबवली. यामध्ये हरवलेले आणि चोरीस गेलेले 61 मोबाईल शोधण्यात म्हसवड पोलिसांना यश आले आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या हस्ते हे मोबाईल तक्रारदारांना परत करण्यात आले. विशेष पथकाने CEIR portal व तांत्रिक साधनांचा वापर करून ही कामगिरी केली. 2025मध्ये आजवर म्हसवड पोलिसांनी 21 लाख रुपये किमतीचे 78 मोबाईल नागरिकांना परत केलेत. या उपक्रमाचे नागरिकांनी विशेष कौतुक केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी अक्षय सोनवणे यांच्या पथकाने केली आहे.